दंडवत. आज आपण ऐकणार आहोत परमेश्वराकडे प्रायश्चित्त कसे करावे. प्रायश्चित्त म्हणजे नेमके काय? ना या जीवाकडून मनुष्यदेही घडल्या ज्या अनुचित क्रिया, त्यातही विशेष ज्ञानदेही विधिभंग आणि निषेधाचरण यातून पुरुषासी जे दोष निष्पन्न झाले त्या दोषाविषयी अनुताप करणे म्हणजे प्रायश्चित्त. हे प्रायश्चित्त तीन प्रकारे केले जाते. पहिलं, प्रतिदिनी परमेश्वराजवळ, तर दुसरं, ज्या पात्राच्या ठिकाणी दोष घडला त्यांच्या समोर, आणि तिसरं, अधिकरणासमोर. तर पहिलं आहे प्रतिदिनी परमेश्वराजवळ प्रायश्चित्त करताना आपणाकडून दररोज लहान सहान दोष घडतात, त्या दोषाचा प्रसव मोडावा, कारण त्या दोषाला अंकुर फुटून त्याचा वटवृक्ष होऊ नये म्हणून दररोज सायंकाळी पूजाअवसर आरती केल्यावर देवापुढे दुःखपूर्वक अंतःकरणापासून प्रायश्चित्त करावे. त्याचे दोन दंडवत घालावे. एक दंडवत दोष घडले त्यांच्या परिहारासाठी आणि दुसरा देवाला विनंती करावी की माझ्याकडून असे दोष घडू देऊ नका, दोषरूप क्रियेचा योग येऊ देऊ नका. दुसरं प्रायश्चित्त म्हणजे ज्या पात्राच्या ठिकाणी दोष आचरला किंवा घडला, दोष म्हणजे वर्मस्पर्श, कखाय, विपरीत बुद्धी, अधिक वृत्ती, समान वृत्ती, तस्करत्व, पट्टी पासवडीला पाय लागला इत्यादी दोषाविषयी त्याच पात्रासमोर दोन दंडवत घालून त्याच्या मनातील राग, खंती, रोष फिटेपर्यंत दुःख करणे. त्यांच्या मनातील राग, खंती, रोष अन्यथा फिटून ते जर प्रसन्न झाले तरच तो दोष नासतो, अन्यथा त्याला अंकुर फुटून तो वेलीप्रमाणे वाढत वाढत ईश्वरापर्यंत जातो. भविष्य परिणाम नित्य नरकही होतात. तिसरं प्रायश्चित्त असं की ईश्वराधिष्ठित अधिकरणासमोर जाऊन करावयाचे प्रायश्चित्त अथवा सन्निधानी गोसावियांपुढे म्हणजेच परमेश्वर अवतारापुढे करावयाचे प्रायश्चित्त. यामध्ये सान्या सान्या दोषापासून थोर थोर दोषाचे प्रायश्चित्त करावे. अनंता सृष्टीपासून प्रतिसृष्टी वाढत आलेले जे दोष ज्या दोषांमुळे प्रतिसृष्टी प्रमाद कपाळी पडून परमेश्वराने दिलेले ज्ञान वाया जाते आणि जीव नित्य नरक जोडतो, अशा दोषांचे प्रायश्चित्त जे कुमुरत्व युक्त अधिकरण आहे, ज्यांची परमेश्वराला कणव आहे, परमेश्वर ज्यांची विनंती स्वीकारतात, अशा अधिकरणाजवळ जर खरोखर अंतःकरणापासून दुःखपूर्वक प्रायश्चित्त केले तर घडलेल्या दोषांची वाढ थांबते आणि यथायुक्त प्रायश्चित्त झाले केले तर दोष नासून जातात. प्रायश्चित्ताने ज्या दोषाची वाढ थांबली परंतु मुळासकट नासले नाही, ते दोष पुढील सृष्टी पुन्हा ज्ञानदेही उभे ठाकतात आणि प्रायश्चित्ताने ते दोष मुळासकट नासवून गेले ते पुन्हा पुढे केव्हाही उभे ठाकत नाही. त्याची वाट स्वच्छ आणि निर्मळ होते आणि तो जीव परमेश्वराच्या मुख्य कृपेला विषय होऊन उद्धरल्या जातो. संसृती बंधनापासून कायमचा मुक्त होतो. परमेश्वराने या साधनवंताला घडल्या दोषाचे प्रायश्चित्त करण्यासाठी कणव करून देहाचा अवधी दिला आहे. मरणाच्या आधी चातुष्टय म्हणजेच मन चांगले असताना प्रायश्चित्त करावे. स्वतःची मान्यता, कीर्ती, स्वाभिमान, अहंकार, पावित्र्यपण, लाज, लज्जा सर्व बाजूला ठेवून स्वच्छ मनाने अंतःकरणापासून दुःखपूर्वक प्रायश्चित्त करावे. अंतःकरणापासून दुःख उपजत नसेल तर कमीत कमी ढोंग तरी करावे. वरवडे ढोंग करता करता हळूहळू अंतःकरणापासून दुःख उत्पन्न होईल. दंडवत प्रणाम.